ढगफुटीमुळे झालेल्या नुकसानीची केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडून पाहणी, पारदर्शक पंचनाम्याचे आदेश. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर आणि चिखली तालुक्यातल्या तीन ते चार दिवसांपूर्वी झालेल्या ढगफुटी सदृश्य अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. हजारो हेक्टरवरील पिके पाण्याखाली गेली असून काही भागात जमीन खरडून गेली आहे. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने जीवनावश्यक वस्तू आणि धान्याचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी चिखली आणि मेहकर तालुक्यातील विविध गावांमध्ये भेट देत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांना धीर दिला आणि या कठीण प्रसंगी केंद्र सरकार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे सांगितले. यावेळी बोलताना मंत्री जाधव यांनी प्रशासनाला पारदर्शक आणि तात्काळ पंचनामे करण्याचे निर्देश दिले. पंचनाम्याचे चावडी वाचन करून शेतकऱ्यांना माहिती देण्याचेही त्यांनी स्पष्टपणे सांगितले. शेतकऱ्यांनी देखील पंचनाम्याच्या प्रक्रियेत सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. तसेच शेतकऱ्यांना तातडीने सानुग्रह मदत मिळावी यासाठी आपण स्वतः पुढाकार घेणार असल्याचेही प्रतापराव जाधव यांनी सांगितले.
अ, भाऊ, अ, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. जवळपास तीन चार दिवस पाऊस होता. ठिकठिकाणी अ, नदी फुटली आणि शेतकऱ्यांची जमीनही खरडून गेली. काय आदेश दिले तुम्ही?
खरं म्हणजे चिखली तालुक्यामध्ये त्या दिवसा जो पाऊस होता की कमी वेळामध्ये ढगफुटी सदृश मोठ्या प्रमाणामध्ये मोठा पाऊस पडला, त्यामुळे एकदम नदी नाल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पूर आले आणि नदी नाल्याकाठच्या सर्व शेतांमध्ये पुराचं पाणी गेल्यामुळं सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस, जे काही पिकं शेतकऱ्याची आज होती त्याचं जवळपास शंभर टक्के नुकसान त्या पावसामुळं आणि त्या पुरामुळं झालेलं आहे. अनेक जमिनी खरडून सुद्धा गेलेल्या आहेत. नाल्याकाठी असणारी जी काही गावं आहेत त्यांच्याही काही घरांमध्ये पाणी गेलं, त्याचेसुद्धा आम्ही पंचनामे करण्याचे आणि त्यांना सानुग्रह अनुदान देण्याचे त्या ठिकाणी शासनाला त्या कर्मचाऱ्याला आम्ही सांगितलेले आहे, अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत. आणि शेतीचे सुद्धा पंचनामे करण्यासाठी सगळे कृषी सहाय्यक असतील, तलाठी, ग्रामसेवक हे सगळे मुख्यालय जाऊन या सगळ्या गोष्टीची काळजीपूर्वक हे करतायत. सर्व नागरिकांना सुद्धा, गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपणही या सगळ्या कर्मचाऱ्यांना मदत करून चांगले सर्वे त्या ठिकाणी करून घ्यावे, त्याचं चावडी वाचन गावामध्ये करावं. कुठलाही पार पात्र लाभार्थी किंवा पात्र शेतकरी, नुकसानग्रस्त शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची काळजी गावकऱ्यांनी किंवा गावातले जी कार्यकर्ते असतात, ग्रामपंचायतचे पदाधिकारी असतात यांना घेणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. काही ठिकाणी गुरा जनावरांचं सुद्धा या पुरामध्ये वाहून मृत्युमुखी पडलेले आहेत. त्याही शेतकऱ्यांना विनंती आहे की अशा त्या गुरांना शोधून त्यांचा फक्त पंचनामा आणि नॉमिनल एक पोस्टमॉर्टम रिपोर्ट जर घेतला तर त्याची सुद्धा मदत शेतकऱ्यांना, मग ती बकरी असेल, कोंबडी असेल, गाय असेल, म्हैस असेल, बैल असेल, सगळ्यांची मदत शासन त्या ठिकाणी देते.